नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? तर आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जर तुम्ही नवीन श्रीयंत्र घरी आणलं असेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा, त्याची स्थापना घरच्या घरी कशी करायची. श्रीयंत्र म्हणजे हे साक्षात माता लक्ष्मीचं स्थान आहे, त्यांचं आसन आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काय काय साहित्य इकडे लागतं प्राणप्रतिष्ठेसाठी मी सर्व घेतलेलं आहे. तुम्ही मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा किंवा येणारा गुरुपुष्यामृत योग त्या दिवशीसुद्धा हे जे श्रीयंत्र आहे ते तुम्ही घरी आणू शकता. आत्ता नाही जमलं तर दिवाळीमध्ये किंवा नवरात्रीमध्ये असा कोणताही शुभ दिवस बघून श्रीयंत्र घरी घेऊन यायचं आणि त्याची प्राणप्रतिष्ठा करायची. श्रीयंत्र घरात स्थापन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी कायम राहते. तसेच जर तुमच्या आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होतात. फक्त एवढंच की तुम्हाला त्या श्रीयंत्राची जी काही सेवा आहे ती करावी लागेल. श्री स्वामी नित्यसेवा स्तोत्र व मंत्राचं हे पुस्तक आहे जे तुम्हाला कोणत्याही स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये मिळून जाईल. तर त्याच्यामध्ये हे जे आहे ते श्री सूक्त दिलेलं आहे संस्कृत भाषेमध्ये. तर हे जे श्री सूक्त आहे हे तुम्हाला पठण करून बोलत बोलत जे आहे ते आपल्याला श्रीयंत्राची जी आहे ते पूजा आणि स्थापना करून घ्यायची आहे. सर्वात अगोदर एका तामणामध्ये मी थोडेसे फुलांच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आता त्याच्यावरती हे जे श्रीयंत्र आहे ते मी ठेवते. हे जे माझं श्रीयंत्र आहे मी घेतलेलं ते पंचधातूचं आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीचं इकडे घेऊ शकता. इकडे श्रीयंत्रावरती सर्वात अगोदर मी पाण्याने अभिषेक करून घेणार आहे. त्याच्यानंतर दुधाने अभिषेक करून घेणार आहे. हळद आणि कुंकूयुक्त पाण्याने सुद्धा अभिषेक करून घेणार आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला सतत तुमच्या मुखामध्ये श्री सूक्त याचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला संस्कृत वाचायला अडचणी येत असतील, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही टीव्हीला सुद्धा हा जो मंत्र आहे तो लावू शकता किंवा मग श्री महालक्ष्मीचा कोणताही इतर मंत्र तुम्ही म्हणू शकता. फक्त श्री सूक्त हे एक वेळा तरी तुम्हाला पठण करावं लागणार आहे. आता ह्या श्री सूक्त जेव्हा आपण देवघरामध्ये स्थापन करणार आहोत तेव्हा 108 जी कमळगट्ट्यांची माळ आहे ती याच्याभोवती आपल्याला ठेवायची आहे. जर कमळगट्ट्याची माळ नसेल तर तुम्ही रुद्राक्षाची माळसुद्धा ठेवू शकता, पण खरं तर कमळगट्ट्याची माळ जी आहे ती याच्या भोवती ठेवली जाते. आता अभिषेक करून झाल्यानंतर मी पाण्याने पुन्हा एकदा स्वच्छ हे जे श्रीयंत्र आहे ते धुवून घेणार आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यावरती कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर हे जे तांदूळ आहे त्याच्यामध्ये मी हळद मिक्स करून घेतलेली आहे आणि आता मी महालक्ष्मीला प्रिय असणारं अष्टदल कमळ अशा पद्धतीने काढून घेते आणि ह्याच्यावरती हळद कुंकू वाहून आपल्याला जे श्रीयंत्र आहे ते ठेवून द्यायचं आहे. 108 वेळा कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना सतत तुमच्या मुखामध्ये महालक्ष्मीचा मंत्र असायला हवा. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. या मंत्राचा जो आहे तो तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि सतत कुंकुमार्चन चालू ठेवायचं आहे. कुंकुमार्चन केलेलं हे जे कुंकू आहे ते तुम्ही दुसऱ्या वेळेला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करण्यासाठी वापरू शकता. इतर कोणत्याही देवतांना किंवा इतर कोणत्याही बाहेरील व्यक्तीला हे जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू असतं ते अजिबात लावायचं नाही आहे. तुम्ही शुभकार्य करण्यासाठी बाहेर जात असाल, तुमचं कुठलं महत्त्वाचं काम असेल तेव्हा हे कुंकुमार्चनचा टिळा तुम्ही तुमच्या कपाळाला लावल्याने तुमचं काम निर्विघ्नपणे जे आहे ते पार पडण्यास मदत होते. दर पौर्णिमेला तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे आणि हे कुंकुमार्चन केल्याने घरामध्ये अत्यधिक शुभ मानले जाते, सुख शांती आणि समृद्धी नांदते. तर अशा पद्धतीने कुंकुमार्चन माझं करून झालेलं आहे आणि आता हे जे श्रीयंत्र आहे ते आपल्याला आपल्या उजव्या हाताला आणि देवांच्या डाव्या बाजूला जे श्रीयंत्राची स्थापना करायची आहे त्याच्याभोवती आपल्याला 108 कमळगट्ट्यांची जी माळ असते ती ठेवायची आहे. त्यासोबत फूल व्हायचं आहे, रोज धूप दीप दिवा दाखवायचा आहे ह्याला. आता ह्याच्या बाजूला जर तुमच्याकडे गजांत लक्ष्मी असेल तर त्यासुद्धा तुम्ही ठेवू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. मी भेटते तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.